नमस्कार. नमस्कार बोलशाल का? मी प्रथम या स्त्री शक्तीला वंदन करतो. नाही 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 नाही. तुम्ही बोलू नका. मी म्हणतोय काय काय साध्या, म्हणजे बघा किती साध्या भोळ्या बाया आहेत तुम्ही, किती साध्या भोळ्या मावल्या आहात तुम्ही, किती साध्या भोळ्या महिला आहात तुम्ही. तर मनी माऊली म्हणणार आणि मी जे म्हणणार ते माऊली म्हणणार. तर मी तुम्हाला वंदन करतोय. हा, नमस्कार. आवाज जोरात आला पाहिजे. नमस्कार. हा. भवा भवानी नगर परिसराचा आवाज कसा असला पाहिजे? दुमदुमणारा आवाज असला पाहिजे. नमस्कार.
तिची आज फरारी करेल भाऊ.
असं आहे का?
हा, उपास.
बघा तुम्ही आता सर्व महाराष्ट्राची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे. माझी लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे. कुणी कुणी भाग घेतला आहे आणि यांनी भाग घेतला असेल त्यांचं स्वागत आहे.
मीना
सर्वांनी भाग घेतलाय? भाग घेतलाय का?
हा.
हा. आणि लाडक्या बहीण लाडक्या बहीण योजनेसाठी डॉक्युमेंट्स तर लागणारच आहेत तुम्हाला.
ये ना इकडून.
त्यात सरकारने डॉक्युमेंट्स कमी केलेले आहेत, पण या योजनेचा सर्वांनी लाभ घ्या.
तीस रुपये बतल.
आता एका भागात गेलो होतो तर काही लोक म्हटले की सर ही योजना नको असायला पाहिजे होती.
काय उभं ना बटा जागा नाही ना.
मला असं वाटतं गोरगरिबांना पंधराशे रुपये मिळणार आहे तर काय बिघडलं कोणाचं? मावल्यांना मावल्यांच्या हाताला काम नसतं बऱ्याचदा.
ती शोभा आपण वाटा धरते.
काय हरकत आहे यांना सरकारकडनं पंधराशे रुपये द्यायला? ज्याचा पगार आहे, नोकरदार वर्ग म्हणतो काही सर काही गरज नाही या योजनेची.
मोबाईल रेकॉर्डिंग होई ना, कोणी बोलू नका मागे. तरी मजा.
मला असं वाटतं योजना लॉन्च केली आहे शिंदे सरकारने, तर ती ही योजना कोंबडी पण आली वाटतं सभेला आपल्या. ही योजना, या योजनेचा लाभ घ्या. मात्र सेंट्रल गव्हर्नमेंटचं तुमचं बँकेचं खाता खात्याचं पासबुक असलं पाहिजे बरं का. हा, H D F C, Janata bank यांचं खात्याचं जर तुम्ही जोडलं असेल तुमच्या डॉक्युमेंट्सला तर तुमच्या खात्यात पैसे पडणार नाहीत. मग त्याच्यामध्ये तुमचं मग जर स्टेट बँक ऑफ इंडिया, भारतीय स्टेट बँक म्हणतो आपण, भारतीय स्टेट बँक, तुमची सेंट्रल बँक, ज्या ज्या सरकारी बँक आहेत त्या त्या सरकारी बँकाचं डॉक्युमेंट्स आपल्याकडे पाहिजे, तिथं आपलं खातं पाहिजे. खाजगी बँकांना तुमचं खातं नकोय. अजूनही काही अडचणी असेल कोणाला तर त्या तुम्ही आताच काही विचारणा करू शकता. आणि आपल्याला पंधराशे रुपये आता पहिला हप्ता तीन हजार रुपयाचा मिळणार आहे.
पण हा हप्ता मिळणारच आहे आणि ही योजना चांगली आहे. आणि योजना गव्हर्नमेंटने लागू केलेल्या योजना ह्या खरं तर लोकांना लोकांनी याचा लाभ घेतला पाहिजे. तर आता तुम्हाला तर लाडकी बहीण संबोधलंय सरकारने, म्हणजेच तुमच्या पाठीशी आता सरकार उभं राहणार आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी या योजनेचा लाभ घेत आपल्या कुटुंबात ज्या ज्या नातेवाईक असतील, महिला असतील, त्यांना ही योजना सांगायची आहे. एकतीस ऑगस्ट पर्यंत मुदत यायची. अजून कोणाचं राहून गेलं असेल तर तुम्ही आजही ते कागदपत्र जोडून नगरपालिकेकडे किंवा अन्य ग्राहक सेवा केंद्रावर तुम्ही जाऊन याची तुम्ही त्याची माहिती भरू शकता. पंधराशे रुपये तुम्हाला दर महिना पगार मिळणार आहे. ही चांगली योजना आहे. या योजनेचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि सरकारच्या भरपूर योजना असतात, पण आपण त्या योजना पाहत नाही, योजनांचा लाभ घेत नाही. तीर्थाटन योजना आहे, तीर्थक्षेत्राची योजना आहे, दर्शन होणार आहे केदारनाथचं म्हणा किंवा जिथे तुमची निवड होईल, रेल्वेचा जाण्या येण्याचा सर्व खर्च सरकार करणार आहे. तर त्यासाठी पण तुमच्याकडे मी पुढच्या टप्प्यात येणार आहे. त्या योजनेमध्ये पण लोकांनी फॉर्म भरा. आपण आयुष्यभर कष्ट करतो, कष्ट करत करत एक दिवस मरून जातो, पण कधी आपण लांब तीर्थस्थळी जात नाही. अयोध्या असेल, केदारनाथ असेल, बद्रीनाथ असेल, नाही होत, संसारामध्ये नाही निघतायत.
आम्ही भवानी नगर सोडून आठेवडी जायचा आम्हाला काही मालूम नाही बाबा, आम्ही इथे आहे.
आणि एवढा पैसा कुठून आणायचा? बघा, आमची माऊली म्हणते सुमन माय, चाळीस पन्नास वर्षापासून या ठिकाणी लोक राहत आहेत, यांना भवानीनगर शिवाय यांचं तीर्थ कुठलं नाहीये.
काहीच मालूम नाही आम्हाला. हा, कुठलं नाही आहे, पण आम्हाला वापरायला रस्ता सुद्धा नाही आहे.
बघा, आणि या या भागामध्ये ज्या अडचणी आहेत त्या पण आपण सोडवणार आहोत. तर आपण सर्वांनी लाडकी बहीण योजनेचा अवश्य लाभ घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.